नवी मुंबईत गेल्या दोन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे एपीएमसी भाजी बाजारात सगळ्या भाज्या खराब होत असल्याने व्यापाऱ्यांचे टेन्शन वाढले आहे. भाजी मार्केटमध्ये भाजी खराब होत असल्याने त्यांना फेकून द्यावं लागत आहे. ग्राहक खरेदीसाठी येत नसल्या कारणाने भाज्यांचे भाव देखील घसरले आहेत. भाजी मार्केटमधील व्यापारी गणेश मोरे यांनी सांगितलं की भाज्यांच्या किमतीमध्ये दहा रुपयांची घसरण झाली आहे, तर काही भाज्यांचे भाव हे वीस रुपयांनी कमी झाले आहेत.
जे शेतमाल सध्या आपल्या शेतातून निघायला लागलेले आहेत ते भिजून येतात आणि ऑलरेडी मुंबईमध्ये पाऊस चालू असल्यामुळे ग्राहकांची सध्या कमतरता आहे. त्या या सगळ्या ह्याच्यामुळं आज आपल्या दर थोडे ढासळलेले आहेत. भाज्यांना घ्यायला सध्या ग्राहक कमी आहे. पावसामुळं पब्लिक घराच्या बाहेर निघत नाही आहे आणि जे काही शेतकऱ्याने शेतमाल पिकवलेला आहे तोही ओल भिजून येतो आहे. भिजलेल्या भाजीला किंमत कमी असते कारण ती खराब व्हायचे चान्स नव्याण्णव टक्के होतात. त्यामुळे सध्या रेट रेट एकदम मार्केट डाऊन झालेले आहेत. जे वाटाण्याचे रेट दोन दिवसापूर्वी एकशे वीस रुपये होते, आज ते ऐंशी नव्वद रुपयापर्यंत आलेले आहेत. प्रत्येक याचाच भाजीचा रेट दोन दिवसापूर्वी छत्तीस रुपये किलोपर्यंत कोबी होती, कोबीचा रेट आता अठ्ठावीस रुपयापर्यंत झालेला आहे. फुलवारीचं तसंच झालेलं आहे. फुलवार सध्या म्हणजे खराब होऊन येते इथे. आपण वांगी वगैरे हे सर्व पाहताल, का कारली पाहताल, याच्यामध्ये पाच पाच दहा दहा रुपये किलोला दर कमी आलेले आहेत आणि पाऊस उघडतच नाही आहे. ज्यावेळेस व्यापार जे रिटेल व्यापारी आहेत ह्यांच्या टायमिंगमध्येच पाऊस मुसळधार झाल्यामुळे ग्राहक होत नाही आहे, भाजीचा खप कमी झालेला आहे. सध्या मंदी आहे, मार्केट मंदी मानता येईल.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा I I T, J E E, NEET, AIIMS, K V P Y, M H T, C E T और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. पंद्रह वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. अभी एडमिशन करवाएं और पाए fifty percent off. New batch start from twenty fifth June. Our address Kian Career Point, plot number दो, Omkar Nagar, Besa road, near Kala Maruti temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact double eight three zero four seven nine three eight zero और nine zero four nine zero seven nine six seven four.